नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील प्रमुख रस्त्यावरती खांब नुसता शोभेसाठीच. गेले कित्येक दिवसापासून बस स्थानकापासून समाधी मठाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पथदीप, विद्युत खांब बंदच अवस्थेत आहेत. तसेच कोर्ट सर्कलपासून सोमनाथ मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पथदीपसुद्धा बंद अवस्थेत आहेत. यामुळे चोरीच्या प्रमाणात वाढ होत असून अपघातात सुद्धा वाढ होत आहे. तरी याकडे प्रशासन अधिकारी दुर्लक्ष का करीत आहेत? लवकरात लवकर रिपेरी करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. तसेच लोकमान्य टिळक उद्यानाबाबत कित्येक वेळा बातमी पत्रकार माध्यमातून, मीडिया माध्यमातून सांगूनसुद्धा याकडे सुद्धा प्रशासन अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. या ठिकाणी नेहमी रहदारी असतो. तसेच बाजारला येणारी परगावाची व्यक्तीसुद्धा त्या ठिकाणी जेवण करण्यासाठी, विश्रांतीसाठी त्याचा लाभ होत असतो, पण तरीसुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. तसेच शासकीय विश्रामगृहाजवळील स्वच्छतागृहाचे काम बंद अवस्थेतच आहे. याकडे सुद्धा आरोग्य अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. त्या ठिकाणी येणारे नागरिक शौचास उघड्यावर बसत आहेत. त्या ठिकाणी कचरा, घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे. गवत, झाडी झुडपी उगवलेली आहे व मलमूत्रसुद्धा रस्त्यावरती येत आहे. त्या ठिकाणी सर्व शासकीय अधिकारीसुद्धा त्या रस्त्यावरून ये जा नेहमी असतो, तरीसुद्धा याकडे प्रशासन अधिकारी, आरोग्य अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. तसेच IMA हॉलपासून हरिनगर पहिली गल्लीकडे जाणारा प्रमुख रस्त्यावरती झाडी झुडपीमुळे अपघात होत आहेत. या ठिकाणी रस्त्यावरती झाडी झुडपीमध्ये दगड पडल्यामुळे त्या ठिकाणी रस्त्या चालकाला अंदाज न आल्यामुळे अपघात झाला. तरीसुद्धा याकडे प्रशासन अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत व त्या ठिकाणी असलेली झाडी झुडपी व दगडी काढलेली नाहीत. तरी लवकरात लवकर त्या ठिकाणी असलेली कचरा, झाडी झुडपी, दगडे काढावी व स्वच्छता करून रस्ता मोकळा करून द्यावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
गाडी घ्या म्हणा, गाडी घ्या म्हणा.